नमस्कार. प्रिया ही रविराजकडून डायरेक्ट दामिनी देशमुखकडे परत आलेली असते चौकशीसाठी, कारण तिला एकटीची चौकशी करायची असते आणि महिपतसुद्धा तिथे आलेला असतो. आता किती वेळ तरी दामिनी देशमुख तिची चौकशी करत असते. इकडे घरात ती काहीही सांगून जात नाही, फक्त आईकडे जाते एवढंच सांगून आलेली असते. तर आता अश्विन घरी येतो आणि म्हणतो, मम्मा तन्वी कुठे आहे? ती म्हणते असेल तिच्या रूममध्ये. तेव्हा आता लगेच विमल म्हणते, अश्विन दादा मी तर अजून तन्वीताईंना घरी आलेलंच बघितलेलं नाही आहे, त्या अजून आल्या नाही आहेत. ते ऐकून कल्पना आणि अश्विनला मोठा धक्काच बसतो. ते म्हणतात, काय अजून तन्वी घरी आली नाही? प्रतापसुद्धा म्हणतो, कधी गेली आहे ती? सकाळीच गेली आहे भेटायला, अजून कशी आली नाही? एवढा वेळ काय गप्पा मारत असते ती? तेवढ्यात प्रिया तिथे येते आणि घरचे सर्वच जण तिथे असतात. तेव्हा लगेच अश्विन विचारतो, प्रिया कुठे गेली होतीस? ती म्हणते, इथेच मैत्रिणीला भेटायला. तेव्हा लगेच प्रताप म्हणतो, अगं तू रविराजकडे गेली होतीस ना, मग रविराजला प्रतिमाला भेटून झाल्यावर तू डायरेक्ट घरी यायला पाहिजेस, तर तू डायरेक्ट अशी कुठेही कशी जातेस तेही न सांगता? अगं निदान अश्विनला तरी सांगायचं ना. तेव्हा प्रिया म्हणते, तसं नाही बाबा, अचानक मला मैत्रिणीचा फोन आला, मग मी मैत्रिणीला भेटायला गेले. तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, कोण तुझी मैत्रीण, निशा ना? ती म्हणते, हो मी निशालाच भेटायला गेले होते. आता इथे प्रियाचं हे घाणेरडं खोटं ओपन झालेलं असतं. ले लगेच अश्विन म्हणतो, तीच ती ना निशा, तिला मी फोन केला होता, ती म्हणाली किती दिवस झाले माझं आणि तन्वीचं बोलणंच झालं नाही आहे, आणि तू काय सांगतेस निशाकडे गेली होती म्हणून, तू निशाला भेटलीच नाही, खरं खरं सांग तू कुठे गेली होतीस? आता प्रिया घाबरते. तेव्हा अर्जुन म्हणतो, मी सांगतो, ही ना तिच्या एकदम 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 बेस्ट फ्रेंडला भेटायला गेली होती. आणि तो मोबाईलमधला फोटो दाखवतो. महिपत आणि प्रियाचा एकत्रचा फोटो बघून घरात सगळ्यांनाच धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, हे बघा तिचा बेस्ट फ्रेंड आणि ती तिचा बेस्ट फ्रेंड महिपतला ती भेटायला गेली होती, हा बघा दोघांचा एकत्र फोटो. आता सर्वच जण तो फोटो बघतात आणि सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते. अश्विन म्हणतो, लाज नाही वाटत तुला असं वागताना? आता प्रताप म्हणतो, अगं त्या महिपतशी तू संबंध ठेवतेस, तो तुझा बेस्ट फ्रेंड आहे ज्याने मला अटक केली होती, मला त्रास दिला होता, माझ्या मुलाचा ॲक्सिडेंट करून आणला, त्या माणसाशी तू संबंध ठेवतेस, लाज नाही वाटत तुला? जी माझ्या शत्रूशी संबंध ठेवते ती माझ्या घरातसुद्धा मी तिला ठेवणार नाही, आत्ताच्या आत्ता चालती हो. आणि प्रताप प्रियाच्या थोबाडीत वाजवतो आणि तिला धक्के मारत घराबाहेर काढतो. अश्विन काहीच बोलत नाही, कारण प्रियाची चूक असते. प्रियाने ज्या महिपतने अश्विनचा ॲक्सिडेंट केलेला असतो त्याच महिपतला ती भेटायला गेलेली असते. आता अर्जुन म्हणतो, काय काम होतं गं तुझं एवढं त्या महिपतशी की घरात खोटं बोलून त्या महिपतला भेटायला गेलीस तू? प्रिया एकही शब्द काढत नाही. कल्पना म्हणते, कशाला तिला विचारतोस, माझ्या नवऱ्याला आणि मुलाला त्रास देणाऱ्या माणसाशी जो माणूस संबंध ठेवतो त्या माणसाला या घरात थारा नाही. चालती हो, आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती हो. कल्पनासुद्धा तिला खूप काही बोलते. आता प्रियाचा खेळ संपलेला आहे. प्रिया आणि महिपतची भेट ही प्रियाला महागात पडली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.